स्वागत आहे आपलं जाऊ मंदिरांच्या गावा या भक्तिमय प्रवासात. आज आपण चाललो आहोत कोकणातल्या त्या भूमीत जिथं निसर्गाची कुशी आणि भक्तीची उंची एकत्र येते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यात असलेले कोळपे हे एक लहानसं पण हृदयात घर करणारं गाव. कोकणाच्या मातीला एक अशी जादू आहे, ती म्हणजे इथल्या डोंगर रांगा, वळणदार रस्ते, हिरवीगार भाताची शेती आणि वाऱ्यावर डोलणारी आंब्याची व फणसाची झाडं. ही फक्त दृश्य नाहीत, ही आपल्या आतल्या शांततेला स्पर्श करणारी अनुभूती आहे. याच कोळपे गावातील मानेवाडीत साकारलंय काळेश्वरी मातेचे मंदिर. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर येथील ग्रामस्थांनी फक्त एका रात्रीत उभं केलं आहे. वाडीत प्रवेश करताच सुरुवातीलाच साईबाबांचं एक लहानसं पण अत्यंत सुंदर मंदिर आहे. साईबाबांच्या मूर्तीला पाहताच एक प्रसन्नता जाणवते. इथून पुढे चालत गेलं की लागतात ती टुमदार अशी कौलारू घरे आणि त्या घरासमोर उभे असलेले तुळशी वृंदावन, वाऱ्यावर डोलणारी झाडं आणि घरातून येणाऱ्या धुपाच्या मंद सुवासात एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव मिळतो. वाडी संपताच प्रवास सुरू होतो तो देवराईच्या दिशेने आणि हाच प्रवास घेऊन जातो निसर्गरम्य देवराईच्या कुशीत उभं असलेल्या एका आश्चर्यकारक मंदिराकडे. ते मंदिर म्हणजे आई काळेश्वरी देवीचं मंदिर. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर बांधलं गेलं आहे अवघ्या 10 तास 51 मिनिटात. हो, ऐकून थोडं अचंबित व्हाल, पण हे खरं आहे. या मंदिराच्या निर्मितीच्या इतिहासाची गोष्ट म्हणजे केवळ वास्तू उभी करण्याची नाही, ही गोष्ट आहे शुद्ध श्रद्धेची, अखंड भक्तीची आणि सामूहिक सामर्थ्याची. या गावातील गावकऱ्यांच्या एकजुटीची. या गावात स्थायिक असलेले वासुदेव बाबल्या माने हे देवीचे परमभक्त. सेवा, भक्ती आणि निष्ठेच्या प्रेरणेने त्यांनी संपूर्ण गावाला एकत्र केलं आणि ठरवलं, देवीचं मंदिर एकाच रात्रीत उभं करायचं. संध्याकाळी सूर्य मावळताना पहिली वीट ठेवण्यात आली आणि सकाळी सूर्य उगवतोय तोपर्यंत संपूर्ण मंदिर उभं. देवीची मूर्ती प्रतिष्ठापित झालेली आणि सकाळी पूजा अर्चा अभिषेकासह विधिवत पूजा देखील पूर्ण झाली. हे केवळ मनगटाचं नाही तर श्रद्धेचं सामर्थ्य आहे. मंदिराजवळचा परिसर म्हणजे देवत्वाचं निवासस्थान आहे. उंच झाडांनी वेढलेली देवराई, पक्ष्यांच्या मधुर आवाजांनी नादमय वातावरण आणि मंदिराभोवती सुवासिक फुलांची झाडे, सगळं वातावरण जणू आध्यात्मिक शांतता देणारं. मंदिरात प्रवेश करताच दिसते ती आई काळेश्वरी मातेची तेजस्वी मूर्ती. डोळ्यात करुणा आणि चेहऱ्यावर मातेसारखं वात्सल्य. मंदिराचं बांधकाम जरी झपाट्याने झालं तरी त्यात कसलाही हलगर्जीपणा नाही. प्रत्येक खांब, प्रत्येक दगडात आणि प्रत्येक कोणात जपलेली आहे संवेदनशीलता आणि श्रद्धेची साक्ष.
देवीच्या दर्शनाला आलेल्या भाविकांच्या महाप्रसादासाठी केलेली सभागृहाची व्यवस्था खूप कौतुकास्पद आहे. मंदिराचा परिसर अत्यंत शांत आणि सुंदर ठेवण्यात आला आहे. दर मंगळवारी देवीची दुपारची आरती अत्यंत भावपूर्ण वातावरणात पार पडते. टाळ मृदुंगाच्या गजरात गावकरी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. आरतीचा नाद कानात साठून राहतो आणि अंतर्मनात भक्ती जागृत होते. देवीच्या होणाऱ्या प्रमुख उत्सवांपैकी असलेल्या देवीच्या मंदिराचा वर्धापन दिन, नवरात्र उत्सव आणि शिमगा उत्सव हे देवीचे उत्सव म्हणजे येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकांसाठी एक पर्वणीच. हे मंदिर फक्त पाहण्याचं ठिकाण नाही, हे अनुभवण्याचं स्थान आहे, जिथं पावलं थांबतात, काळ क्षणभर स्तब्ध होतो आणि मनाला स्पर्श होतो एका आईच्या उपस्थितीचा. आई काळेश्वरी ही फक्त देवता नाही, ती आहे या गावाच्या मनामनात राहणारी शक्ती. आज मानेवाडीचं हे मंदिर स्थानिकांच्या निष्ठेचा, एकतेचा आणि परंपरेचा जिवंत नमुना आहे. जिथं निसर्ग आणि श्रद्धा हातात हात घालून चालतात, तिथं मंदिर म्हणजे एक अनुभव असतो. आई काळेश्वरीच्या चरणी आपणही नतमस्तक होऊया आणि अशीच मंदिरे, अशीच भक्ती, असा निसर्ग अनुभवण्यासाठी पुन्हा भेटूच भक्तीच्या दुसऱ्या वाटेवर जाऊ मंदिरांच्या गावा या आपल्या भक्तिमय प्रवासात. जाऊ मंदिरांच्या गावा.